दादा, कसं वातावरण आहे इथे निवडणुकीला?
या मतदारसंघामध्ये मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची दहशत फार मोठी आहे आणि या दहशतीमुळं सर्वसामान्य जनता ही समोरच्या व्यक्तीसमोर येत नाही प्रचारासाठी किंवा बोलत नाही, दबक्या आवाजात पाठीमागून बोलतात. आता यांची दहशत म्हणायची म्हटलं तर यांनी स्वतःच्या भावाला अशोक पाटील विखे यांचा जो विसा आहे यांना इथून यांच्या संस्थेला त्रास दिला. म्हणजे जर त्यांनी त्यांच्या स्वतःच्या भावाला जर एवढा त्रास दिला तर जनता म्हणते आपलं काय बा. हां, मग यामुळं लोक सर्वसामान्य दबक्या आवाजात बोलतात, प्रत्यक्ष म्हणजे असं उघडपणे कुणी या विषयावर चर्चा करत नाहीत.
घोगरेताईंसाठी कसं वातावरण आहे इथं?
या मतदारसंघामध्ये प्रभावती घोगरेंचा विषय पाहिला तर ह्या शेतकरी कुटुंबातील एक महिला आहेत आणि आतापर्यंत त्यांनी शेतकऱ्याच्या प्रश्नावर राहता तहसील कार्यालयावर खरडा भाकर आंदोलन असो किंवा एक शेतकऱ्याची जाण असलेली मुलगी अनेक वेळा या मतदारसंघामध्ये प्रवरा कारखाना असो या ठिकाणी फार मोठा संघर्ष निर्माण केलेला आहे आणि त्या निमित्ताने आज स्वतःचा पोटचा गोळा 4 महिन्यापूर्वी गेलेला असताना हा शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी ही खंबीरपणे शेतकऱ्यांच्या मागे उभी राहिली. या निमित्ताने आम्ही सर्व शेतकरी संघटनेचे प्रतिनिधी कार्यकर्ते हे प्रभावती घोगरेंना या निमित्ताने आम्ही उघडपणे सक्रिय होऊन त्यांना सामदाम सगळ्या बाबतीत आम्ही त्यांना पाठिंबा देत आहोत.
दादा, शिर्डी मतदारसंघामध्ये जो दहशतीचे आझादी असा नारा दिला जातोय, तुम्ही इथले स्थानिक नागरिक आहात, काय अडीअडचणी येत आहेत इथल्या लोकांना आणि काय एक वातावरण कसं आहे सध्या या निवडणुकीला?
इथलं वातावरण जे आहे ते महाविकास आघाडीच्या बाजूने जास्त दिसते. महाविकास आघाडीच्या ज्या उमेदवार आहे प्रभावती ताई घोगरे यांच्यासाठी आणि यांच्या सभेला प्रचंड जो प्रतिसाद मिळतोय तो ह्या परिसरामध्ये ज्या इथले जे लोकप्रतिनिधी आहे त्यांचं जे एक दहशतीचं वातावरण आहे किंवा ते जरी दाखवत नसले की आमची काही दहशत आहे, आमची काही दहशत आहे, परंतु जनता समोर यायला घाबरते. तरी पण ह्यावेळेस जनतेने, इथल्या मतदारांनी त्यांची दहशत झुगारून प्रभावती काकींच्या मागे खंबीरपणे उभे राहून प्रचंड सभेला गर्दी होऊ राहिलेली आहे. त्याची सुरुवात लोणीमध्ये झाली, कोल्हारमध्ये झाली, शिर्डीत झाली, अनेक सभा, रेकॉर्ड ब्रेक सभा त्यांच्या झालेल्या आहे. आणि दहशत जरी ते म्हणत नसले तर त्यांची एक प्रकारे गुप्त दहशत इथं आहेच आहे. त्याचं कारण असं की इथं कुठली जरी गोष्ट करायची ठरली तर समोरचा सर्वसामान्य माणूस जो आहे तो घाबरला जातो, तो घाबरतो का मग मी कसं काय करू, मी कसं काय, म्हणजे उद्या माझं काय होईल किंवा उद्या माझ्या मागं कुठला एक ससेमिरा लागेल, अशा पद्धतीने ते हे करतात. त्यांची कुठली बी एक विकासाची दृष्टी घ्या किंवा त्यांचे कार्यकर्ते घ्या, परस्पर जरी साहेबांना एखादा सर्वसामान्य माणूस भेटला तरी त्यांचे कार्यकर्ते त्याला त्रास देतात का तू आम्हाला न विचारता प्रत्यक्ष साहेबांना जाऊन काय भेटला. ही कुठे पद्धत झाली का? लोकशाहीमध्ये असं नसायला पाहिजे. एक निपक्षपाती समजा लोकप्रतिनिधी आहे, तुम्ही शिर्डी विधानसभेचे लोकप्रतिनिधी आहे, सर्वसामान्य मतदार असेल, सर्वसामान्य ह्या मतदारसंघातला माणूस असेल तो त्यांना जाऊन भेटू शकतो, त्यांच्याशी बोलू शकतो.
परंतु त्यांचे कार्यकर्ते अशा प्रकारची दहशत निर्माण करतात की तू आम्हाला न विचारता त्यांना जाऊन कसा भेटला. मग ही एक प्रकारची दहशतच आहे ना.
कामं झाली आहेत म्हणावं, जितकं गाजावाजा करतायत तेवढी कामं झाली?
कामं झाली असं ते जरी म्हणत असले तरी प्रत्यक्षात कामं जसे व्हायला पाहिजे तसे झालेले नाही. आमच्या कोल्हारमधून जो नगर मनमाड जो महामार्ग वाहतो, तुम्ही आज त्याची परिस्थिती बघा, तिथं त्यांनी ते आता खड्डे बुजवलेले आहे. ते खड्डे अशा पद्धतीने बुजवलेले आहे का प्रत्येक खड्डा बुजवताना तो त्याची जी लेवल जी आहे ती लेवल त्यांनी घेतलेली नसल्यामुळे एक स्पीड ब्रेकर झाल्यामुळे उलट ते खड्डे बुजवल्यामुळे आणखीन गाड्या एकदम हे होतात. आता एक 8-10 दिवसापूर्वी 2 ऍक्सिडेंट झाले, त्याच्यात एका पती पत्नीचं निधन झालं, ते पण या प्रवरा परिसरातले आणि शिर्डी विधानसभा मतदारसंघातले आहे. अनेक वर्षापासून हा नगर मनमाड महामार्गाचा प्रश्न प्रलंबित आहे, तो अजूनपर्यंत सुटलेला नाहीये. जर तुम्ही 50-55 वर्षापासून राज्य करताय, तुमच्याकडे सत्ता आहे, मग हा रस्ता इतका मागे राहण्याचं कारण काय किंवा हा रस्ता का होत नाही?
लोक प्रत्यक्षात येऊन बोलत नाहीयेत किंवा प्रत्यक्षात येऊन भूमिका मांडत नाही. तुम्ही आज एवढं प्रखरपणे बोलतायत, काय वाटतंय, लोक आता मतपेटीमध्ये त्यांची भूमिका मांडतील का?
निश्चित ह्यावेळेस शिर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीच्या ज्या उमेदवार आहे प्रभावती काकी घोगरे या प्रचंड बहुमताने निवडून येतील असा आम्हाला शेतकऱ्यांना सर्वसामान्यांना एक विश्वास आहे. त्याचं कारण असं की त्या प्रत्यक्ष शेतातल्या आहे, ग्राउंड लेवलला काम करणारे आहे, शेतीची त्यांना माहिती आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी केलेल्या शेतीमुळे महाराष्ट्र शासनाने त्यांना कृषीभूषण हा पुरस्कार दिलेला आहे. त्या सर्वसामान्य कोल्हारचे जे कामगार पोलीस पाटील होते स्वर्गीय शंकरनाना खर्डे पाटील त्यांच्या कन्या आहेत आणि माजी शिर्डी विधानसभा मतदारसंघ ज्यावेळेस निर्माण झाला तो त्या मतदारसंघाचे पहिले आमदार चंद्रभान दादा घोगरे यांच्या त्या सुनबाई आहेत आणि त्यांना अतिशय शेतीचे असेल, दूध धंद्याचे असेल, अतिशय चांगल्या प्रकारे त्यांना माहिती आहे आणि शेतकरी त्यांच्यात आपला प्रश्न विधानसभेत कुणीतरी चांगल्या परखडपणे मांडणारी एक लोकप्रतिनिधी आपण तिथं पाठवतोय, म्हणून शिर्डी विधानसभा मतदारसंघातील सर्व मतदार त्यांच्या पाठीशी उभे आहेत.
दादा, शिर्डी मतदारसंघामध्ये जे विखे पाटील आहेत ते दुग्ध मंत्री होते, काय फरक पडला का तुमच्या इथे? काय पारड एक झुकतं माप वगैरे होतं की इथल्या मतदारांसाठी दुधाबद्दलचं?
नाही नाही, तसं काय नाही. विखे पाटील महसूल आणि दुग्ध विकास मंत्री झाल्यापासून आमच्या दुधाला भाव नाही. त्यांच्या आधी 40 रुपयापर्यंत भाव गेले होते. हे आम्हाला असं वाटत होतं का आमच्या भागातले मंत्री झाल्यामुळे आम्हाला दुधाला, आणि इकडे आमच्या भागात दूध धंदा मोठा आहे, गायांचं प्रमाण जादा आहे, दूध धंदा जादा आहे, लोणी बाजार मोठा असल्यामुळे गाय धंद्याचं इथं जास्त दूध धंदा जोरात चालतो. पण विखे पाटीलांनी काही मध्यंतरी 38 रुपये 40 रुपये भाव झालेला होता. त्याच्यानंतर जो भाव कमी आला तर आज 25-30 रुपये, 25 ते 28 रुपये भाव आहे. आणि मध्यंतरी आंदोलनं झाले तर ते काय म्हणले, 5 रुपये अनुदान देऊ.
तर त्यांनी काय केलं, 5 रुपये अनुदान दिलं, पण ते 35 रुपयाचा भाव 30 रुपये केला आणि तेच 5 रुपये अनुदान स्वरूपात दिले. त्याच्यानंतर मध्यंतरी पुन्हा 2 रुपये वाढवले, म्हणजे असे 7 रुपये केले. आता बिल बघितलं दुधाचं तर ते 28 रुपये 27 रुपये बिल येतं आणि 7 रुपये अनुदान देतो. अनुदान सुद्धा डेअरीवाल्यांनी वेळच्या वेळी अजून अनुदानाचं काही काही संस्थेला अजून अनुदान नाही, काही काही संस्थेचं.
ऊसाचा कसा प्रश्न आहे?
आणि ऊसाचं म्हटलं तर जो ऊस 12-13 महिन्यात जायला पाहिजे तो 18-18 17-17 महिने त्याला ऊसाला लागत. कारखाना वेळेवर चालू होतो, पण बाहेरून ऊस जादा आणल्यामुळे लोकल स्थानिक ऊसाला त्याच्या खोडक्या करतात. आणि मग काय होतं, खोडक्या झाले पाचट वाढे वाढले की तोडीवाले येणारे लोक काय करतात, डायरेक्ट ऊस पेटून तो तोडी द्या. म्हणजे त्याला वाडा नसल्यामुळे, त्यांना वाडा नसल्यामुळे ते डायरेक्ट पेटीत्यात आणि हे करतात काय सरासरा तोडून मग तो त्या ऊसाचा रस हे होतो, वजन कमी होतं आणि वरून 17-18 महिन्याने ऊस येणार असल्यामुळे ऊसाच्या खोडक्या झाल्या राहत्या. तोडीवाले त्यांना धजत नाही, तोडीवाले वरून शेतकऱ्याकडून पैसे मागत्यात का बा 5,000 रुपये एकर, याच्यावर त्यांचं वचक नाही, त्यांचे अधिकारी काही बोलत नाही. ड्रीप राहत, ड्रीप सुद्धा ते का जाळी त्यात. शेतकऱ्यांचं लय नुकसान होतं यावेळेस.
शेतकरी नाराज आहेत का मग तिथे?
भरपूर शेतकरी नाराज आहेत. शेतकऱ्यांना असं वाटत होतं बाबा आपले लोक स्थानिक लोकप्रतिनिधी मंत्रिमंडळात आहे, आपल्याला काहीतरी फायदा होईल बुवा, पण त्यांचा काहीच फायदा नाही स्थानिक लोकांना सुद्धा. मध्यंतरी महसूलने वाळू चालू केली होती, वाळू 600 रुपये ब्रासने. मी 3 जण नावावर माझ्या हे काढलं, परमिट काढलं होतं. मला फक्त 2 नावाची वाळू मिळाली, एका नावाचं परमिट सुद्धा मला हे झालेलं नाही. आणि 600 रुपये ब्रासने म्हणली होती ती 900 का 1000 रुपये ब्रास पडली, वाहतूक वेगळीच पडली. ते सगळे म्हणजे हे फक्त फसवेगिरी झालेली आहे त्यांनी.
कसं आहे वातावरण, कसं आहे? पुन्हा एकदा येतील विखे की काय ह्यावेळेस परिवर्तन?
यावेळेस महाविकास आघाडीच्या काँग्रेसच्या उमेदवारचा आतापर्यंत मी बघितलंय बऱ्याच ठिकाणी, त्यांच्या प्रचार सभाला चांगला प्रतिसाद आहे, लोकांमध्ये बराचसा प्रतिसाद आहे. पण असं आहे काही काही ठिकाणी कसं आहे, लोक दबल्या गेलेले, उघड कोणी बोलत नाही. उघड बोलावं तर उद्या काही प्रॉब्लेम तयार होत्यात, म्हणून शक्यतो गुप्त याच्या पद्धतीनं प्रचार चांगला आहे त्यांचा असं.